आज आपण एकदम 4 टक्स ब्लाऊजची कटिंग करणार आहोत, स्टेप बाय स्टेप परफेक्ट अशी आणि सगळ्याला समजेल अशीच ही कटिंग होणार आहे. सर्वप्रथम आपण या ब्लाऊजचं व्यवस्थित असं हे माप टाकून घ्यायचं आहे आणि सर्वात पहिल्यांदा आपण उंची घ्यायची आहे. कधी पण ब्लाऊज कट करताना अगोदर उंची घ्यायची आणि नंतरच छाती घ्यायची. तर आपण ही उंची घेणार आहोत, पाहू शकता. तर उंची आहे 15 इंच, आपण घेणार आहोत 16 इंच. आपल्याला 1 इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचं आहे, 1 इंच. आता आपण गळा आणि शोल्डर ठेवणार आहोत 5 इंच, 2.25 गळा, 2.75 शोल्डर असं मिळून आपण 5 ठेवलेलं आहे, कारण या ब्लाऊजचा गळा 9.5 इंच आहे, त्यासाठी आपण आता आपल्याला समोरचा गळा आणि मोंढ्याचं माप कसं काढायचं ते आता आपण पाहणार आहोत. व्यवस्थित असं हे पसरून घ्यायचं आहे, हे असं पसरून घ्यायचं आणि फक्त ह्याला या प्रकारे वढायचं, म्हणजे गळा आपला परफेक्ट आहे तेवढाच येतो. तर आपण आता गळ्याचं माप घेणार आहोत. तर गळ्याचं माप आहे 6.5 इंच. आता मोंढा घेणार आहोत, मोंढ्याचं माप आहे 5.5 इंच. 5.5 इंच मोंढा आहे आणि गळा आहे 6.5 इंच. तर आपण आता मागच्या ब्लाऊजची कटिंग म्हणजे मागच्या पार्टची कटिंग करत आहोत. तर आपण हे 5.5 हे आखून घ्यायचं आणि आपल्याला आता छातीचं माप काढायचं आहे. तर छातीचं माप आपण कसं काढणार आहोत हे पाहू शकता. हे बटन पट्टी आहे आणि काचपट्टी आहे आणि आपण याला ठेवलेला आहे. तर आपल्याला आपली 44 छाती आलेली आहे, तर आपल्याला तर 11 आणि 1 इंच आपल्याला मार्जिन हवी आहे. कोणत्याही ब्लाऊजमध्ये गळा मोठा असेल तर 1 इंचच ठेवा, कारण गळ्यामध्ये तुमची मार्जिन वाढल्या जातं, त्यासाठी तुम्ही 1 इंचच ठेवायचे आहे. आता आपण हे बॉक्स तयार करून घ्यायचं आहे. आता हा झाला परफेक्ट मागच्या भागाची आपण कटिंग करून घेणार आहोत आणि इथं मात्र 1 इंच तुम्हाला 1 इंचाचाच खड्डा ठेवायचा आहे, गळा मोठा आहे त्या कारणामुळं या प्रकारे. आता आपला आपण समोरचा गळा मोजलेला आहे, तर समोरचा गळा आपल्याला आणि मागच्यामध्येच आपण समोरच्या बाजूचीच कटिंग म्हणजे करून घेणार आहोत, कारण तीनदा तीनदा आपल्याला तेच तेच काम करायचं नाही. तर मागच्या बाजूलाच आपण समोरच्या ब्लाऊजची सुद्धा कटिंग करून घ्यायची आहे. या प्रकारे 6.5 आपण गळा ठेवलेला आहे.
आता इथं काय करायचंय तुम्हाला, नेहमीप्रमाणे 2.5 आणि 3 हे क्रॉसपट्टीचं माप आहे. नेहमीच आपलं 2.5 आणि 3, कोणतंही ब्लाऊज असो, छोटं असो मोठं असो, हेच ठेवायचं आहे तुम्हाला माप. तर या प्रकारे आपण ही झाली आपली क्रॉसपट्टी आपण आखून घेतलेली आहे. आता आपण काय करणार आहोत, आपण आता आपल्याला पॉइंट काढायचा आहे, टक्स पॉइंट. तर आपलं 11 आपण पॉइंट ठेवूया आणि 4 इंचावर आपण इथून आपल्याला 4 इंच घ्यायचं आहे. काच बटन पट्टीच्या साईडने आपल्याला 4 इंच घ्यायचं आहे आणि इथून मात्र आपण थोडंसं आपण ह्याला आकार देऊया क्रॉस पट्टीला, म्हणजे आपलं जे ब्लाऊज आहे ते तुम्हाला जो पप आहे तो व्यवस्थित येईल. त्यासाठी तुम्ही असं काय करायचं, खालून थोडासा आकार द्यायचा, म्हणजे तुमच्या ब्लाऊजला पप व्यवस्थित येतो आणि आकार पण छान दिसतो. तर त्यासाठी तुम्ही असं थोडंसं एक अर्धा पाऊण इंच आपल्याला खाली यायचं. आणि आता आपण या ठिकाणावरून घेणार आहोत, उंची घेणार आहोत आपण 2.5 इंच ठेवायची आहे, 3 इंच, 3 इंचाचा आपल्याला हा टक्स ठेवायचा आहे. आता आपण इथून मात्र 4 इंच घेतलेला आहे, तर आपल्याला टक्स मात्र इथं 0.75 इंच आणि इथं 0.75 इंच, म्हणजेच आपल्याला 1.5 इंचाचा हा टक्स घ्यायचा आहे आणि याला असा व्यवस्थित आकार द्यायचा आहे. आणि या साईडनी या पद्धतीने एकदम परफेक्ट आकार येऊन जातो. आता आपण हे कटिंग करून घ्यायचंय, कारण खूप सोप्यात सोपी पद्धत आणि पटकन होणारे 4 ब्लाऊज आहेत. पाहू शकता 4 ब्लाऊजची कटिंग आपण एक साथ करत आहोत. आता आपण मागच्या भागामध्ये समोरचा भाग माप टाकलेले आहेत आणि आता फक्त आपण हा उचलायचा, हा आपल्याला कामाचा आहे. आता आपण हे ठेवून देणार आहोत आणि इथं मात्र आपण या प्रकारे आपल्याला माप टाकून घ्यायचे आहेत. तर आपण काय करणार आहोत, आता पाहू शकता इथं गळ्याचा आकार टाकून घ्यायचा आहे.
परफेक्ट आपलं येईल असंच आपल्याला ठेवायचं आहे. तर पाहू शकता इथं आपण याला मात्र आपण पाहू शकता हे उमटलेलं आहे. आता आपल्याला या साईडला आपल्याला 1 इंच, आपण अर्धा इंच ते पाऊण इंच आपल्याला या साईडला ठेवायचं होतं, पण आपलं अस्तर थोडंसं कमी असल्यामुळं आपण काय करणार आहोत, या साईडला ठेवणार आहोत. ते कसं ठेवायचं आहे तर पाहू शकता, कारण हा आपल्याला मार्जिन इथं ज्यावेळेस आपण हा टक्स घेतो त्यासाठी आपल्याला मार्जिन आपण इकडं ठेवत होतो, पण इकडं आपल्याला खाली जावं लागलं असतं हे इथं, आणि आपल्याला बाहीला कपडा आपला पुरला नसता, त्यासाठी आपण इथं फेस टू फेस घेतलेला आहे आणि या साईडला आपण वाढवून घेणार आहोत. तर या साईडला वाढवून घेतलं तरीही चालतं. काच बटन पट्टी व्यवस्थित पाहू शकता, एवढं आपण वाढून घेतलेलं आहे समोरच्या भागामध्ये. आता आपण कट करून घेऊया. या प्रकारे कटिंग करून घ्यायची आहे, कारण आपला जो खालचा जो टक्स आहे तो आपण 1.5 इंचाचा घेणार आहोत, त्यासाठी आपल्याला ही मार्जिन ठेवलेली आहे आपण. तर हे झालं परफेक्ट 4 टक्स ब्लाऊजची कटिंग.
तर पाहू शकता या प्रकारे तुम्हाला व्यवस्थित अशी कटिंग करून घ्यायची आहे. आता आपण हे साईड करूया आणि आता आपण आपली क्रॉस पट्टी आणि बाही ह्या दोन गोष्टी आपल्या राहिलेल्या आहेत तर आपण काढून घेणार आहोत. आहे ना सोपी, खूप सोपी पद्धत आहे, कारण डायरेक्ट मागच्या भागावरूनच आपण समोरच्या भागाची कटिंग केली परफेक्ट अशी. आता इथं आपल्याला 2.5 होतं तर 3.5 ठेवायचं आहे आणि हे मोजून घ्यायचं आहे. आपलं आपण माप किती टाकलेलं आहे, 11.5 इंच क्रॉसपट्टी लांबी ठेवायची आहे आणि इथं मात्र आपल्याला 4 इंच ठेवायचं आहे. आणि थोडंसं आपण ते खालचा जो कडक भाग आहे काठाचा तो काढून टाकणार आहोत. तर अशी आपण ह्या ब्लाऊजची कटिंग केलेली आहे परफेक्ट. आणि व्हिडिओ कसा वाटला आहे ते तुम्हाला कमेंट्स करून सांगायचं आहे. एकदम सोप्या भाषेमध्ये आणि कमी वेळेमध्ये आपण हे किती ब्लाऊजची 4 ब्लाऊजची कटिंग केलेली आहे अस्तरची, एकावर एक ठेवून असं करू शकता. एकाच मापाचे ब्लाऊज आहेत, वेळ आपल्याला कमीत कमी वेळेमध्ये आपण कटिंग कशी करायची. आता आपल्याला बाहीचं माप काढणार आहोत आपण. तर या प्रकारे आपल्याला एकावर एक ठेवून घ्यायची आहे आणि सगळे पार्ट मात्र हे व्यवस्थित आहे का ते काळजी करून पाहायचं आहे, कारण बाही कट करताना कमी जास्त होणार नाही याची पण काळजी घ्यायची आहे. हे तुम्हाला चेक करायचं आहे असं बरोबर एकावर एक आलेलं आहे की नाही. आणि आता आपण बाही मापाचं आता आपण हे उलटी करून घेणार आहोत आणि फक्त तुम्हाला हे मापायचं आहे की आपली बाही बरोबर आहे की नाही. तर आता आपण तर ही बाही आपली बाही रुंदी बरोबर आहे. आता बाही लांबी टाकायची आहे आपल्याला. तर बाही लांबी 6.5 आहे, तर आपण 7.5 ठेवूया. 7.5 आपण 3.5चा उतार द्यायचा आहे.
या प्रकारे बाही आपण कटिंग करून घ्यायची. आणि आता आपल्या बाहीला मात्र जॉईंट आलेला आहे, पाहू शकता एवढा जॉईंट आहे तो आपण हा जॉईंट इथं परफेक्ट बसतो. तर आपण नंतर सगळे आपले पार्ट काढून झाल्यावर आपण हा जॉईंट कट करायचा तेवढाच. आणि तो आता जर आपण कट केला तर तो कुठंतरी इकडं तिकडं होईल आणि आपल्याला सापडणार नाही, त्याच्यासाठी आपण आताच कट करणार नाहीत. तर अशा प्रकारे आपण आजची कटिंग आपली झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, एकदम सोप्यात सोपी एक साथ आपण 4 ब्लाऊजची कटिंग केलेली आहे परफेक्ट अशी. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगायचं आहे, जेणेकरून आपल्याला चांगल्यात चांगलं शिकायचं आहे. कमी वेळेमध्ये ब्लाऊज कसे कट करायचे ते आज आपण पाहिलेलं आहे. आणि आपल्या क्लासचा आजचा 24वा दिवस होता, कारण मला माझ्याकडं खूप सारे ब्लाऊज आलेले आहेत आणि मला जायचं आहे पुण्याला, त्यासाठी व्हिडिओ टाकणं कमी झालेलं आहे. पुण्याला गेल्यावर पुन्हा एकदा सुरू होणार आहे, तर तोपर्यंत.